हेडगेवार रक्तपेढीकडून जैन गुरुकुलचा सन्मान. श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान व दिगंबर जैन गुरुकुल परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने सलग अठरा वर्ष रक्तदान शिबिराचं आयोजन संपन्न झालं. अठराव्या रक्तदान शिबिरात एकशे अडोतीस रक्तदात्यांनी रक्तदानाचं बहुमोल योगदान दिल्याबद्दल डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीकडून सोलापूर शहर विभागातील शैक्षणिक संस्थेत तृतीय क्रमांकाचं पारितोषिक Shri Digambar Jain Gurukul प्रशालेला प्रदान करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर प्रमुख वक्ते डॉक्टर रमेश पांडव, नित्यानंद दर्बी व रक्तपेढीचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे यांनी हा सन्मान स्वीकारला. त्यांच्या समवेत प्रशालेतील सहशिक्षक सुभाष नागरसे, बाबासाहेब मगदूम, तनय गांधी, प्रसन्न काटकर, सुभाष उपासे, मिलिंद खोबरे, तेजस सावळे, प्रदीप माळी व प्रसाद कुलकर्णी, नागनाथ येळेगाव व विकास शिळे आदी उपस्थित होते. या सन्मानाबद्दल बोलताना मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी प्रशालेतील विद्यार्थ्यांचे पालक, माजी विद्यार्थी व शिक्षक यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.